पैठण तालुक्यातील ब्रह्मगव्हाण योजनेला अर्थसंकल्पात 70 कोटींची तरतूद करावी या मागणीसाठी जायकवाडी पाणी नियोजन व हक्क संघर्ष समितीच्या वतीनं आयुक्तालयावर मोर्चा काढण्यात आला. पैठण तालुक्यातील दुष्काळास वरदान ठरणारी 220 कोटी रुपयांची ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजना सन 2009 मध्ये मंजूर झाली आणि कामाला सुरुवात झाली. गेल्या 5 वर्षात 98 कोटी रुपये इतका खर्च झालेला असून आज ही योजना अर्धवट अवस्थेत पडलेली आहे. ही योजना पूर्ण झाली असती तर पैठण तालुक्यातील भूमिपुत्रांच्या हजारो एकर मोसंबींच्या बागा तुटल्या नसत्या. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आत्महत्या जायकवाडी धरणाखाली झालेली असून 50 गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता ज्यांनी जमिनी दिल्या त्या पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ आली आहे. ही थांबवायची असेल तर या योजनेस गती देणं गरजेचं आहे. DMIC साठी सरकार 800 कोटी रुपये देतं. औरंगाबादच्या समांतर पाणी योजनेसाठी 800 कोटी रुपये खर्चाची सरकार तरतूद करत असताना 70 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारने द्यावेत. आज पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भावना तीव्र असून जर या अर्थसंकल्पात पैसा मंजूर झाला नाही तर या दोन्ही पाईपलाईनचं काम होऊ देणार नाही, या प्रकारचा इरादा शेतकऱ्यांमध्ये आहे. पाण्यावाचून मरण्यापेक्षा पाण्यासाठी मरू ही भूमिका शेतकऱ्यांमध्ये आहे. म्हणून 16 मार्च 2015 रोजी विभागीय आयुक्तालयावर जायकवाडी पाणी नियोजन व हक्क संघर्ष समिती यांनी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मोर्चा काढला.
हक्काचं पाणी मिळत पाहिजे, मिळत का नाही? मिळत पाहिजे. हक्काचं पाणी मिळत पाहिजे.
ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजनेतून झालेल्या पाटाचा कामाचा व जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी व बंद पडलेले काम पुन्हा सुरू करण्यासाठी येथील शेतकऱ्यांनी विसारवाडी ते औरंगाबादपर्यंत भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन केलेले आहे. त्याबद्दल आपण काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊया.
बंद पडलेलं जे काम आहे ते चालू झालं तर प्रत्येक शेतकऱ्याला त्या योजनेचा भरपूर फायदा मिळेल.
40 गावांना पिण्याचा आणि शेतीला मुबलक पाणी पुरवणारी योजना ब्रह्मगाव उपसा सिंचन योजना, ही योजना ताबडतोब कार्यान्वित व्हावी आणि झालेल्या कामाचा मोबदला मिळावा यासाठी भव्य मोटरसायकल रॅली आयोजन करण्यात आलेली आहे.
आणि खेड्याच्या डॅमपर्यंत जर पाणी आलं त्याच्या डॅममध्ये 25 ते 30 गावाच्या वॉटर सप्लायच्या विहिरी झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं प्रत्येक गावाला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटल, शेतीचा प्रश्न सुटल.
तरी सर्व शेतकरी बंधूंना कळविण्यात येते की त्यांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावं ही नम्र विनंती.
शेतकऱ्याच्या जमिनी 4 ते 5 वर्षापासून खोदून ठेवल्या, त्यांना कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. ह्या परिसरामध्ये पाणी नसल्यामुळं पशुधन गेलं, सर्व गाय बहिणीला 1 ते 2 किलोमीटरहून पाणी आणावं लागतं.
गाड्या दोन या रांगेमध्ये उभा करा.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्या पाणी नसल्यामुळं आजपर्यंत या सर्कलमध्ये जवळजवळ 15 ते 20 आत्महत्या झालेल्या आहे. आणि शासनाचा पण टँकर टँकर चालू आहे, शासनाचा पण जो खर्च आहे तो एक महिन्याला 1 कोटी रुपये खर्च आहे आणि पाणी जर खेड्याच्या डॅमपर्यंत आलं तर हे शासनाचा जो खर्च आहे तो पण बंद होईल.
इथं आमच्या गावापासून 9 ते 10 किलोमीटरवर धरण आहे, पाणी आम्हाला डोळ्यानं दिसतं आणि आमचे एकीकडं मळ्या शेतात जर गेलो तर आमचे झाडं जळून चाललेले आहे. आज मी 300 माझ्याकडे मोसंबीचे झाड आहे, पण पाण्या वाचून सगळे सुकू लागलेत. टँकरनं मी आतापर्यंत पाणी टाकून त्यांनी कर्जबाजारी झालो, आत्महत्या करायची वेळ आली, पण तरी सुद्धा आम्ही 5 वर्षापासून झगडत आहोत या योजनेसाठी. पण शासन कॅरिडोरला 800 कोटी देतं, समांतर जलवाहिनी औरंगाबादसाठी 800 कोटी देतं आणि शेतकऱ्यासाठी साधे 70 कोटी सुद्धा देऊ शकत नाही. म्हणजे हे सरकार शेतकऱ्याचं आहे का व्यापाऱ्याचं आहे? म्हणजे अशी म्हणायची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यावर हे सरकार अजिबात लक्ष देत नाही. तर
आत्तापर्यंत या 4-5 वर्षामध्ये या योजनेवर जवळजवळ 98 कोटी रुपये खर्च झालेला आहे आणि आता काही काम जर करायचं ठरलं, जवळजवळ 70% काम झालेलं आहे आणि 70 कोटी रुपये जर दिले तर किमान याच्यातलं काही काम होऊ शकतं आणि हे काम जर झालं तर किमान आत्ता जे 40 गावं आहेत की जे पाण्या वाचून मरतात, या गावामध्ये जवळजवळ 70 टँकर चालू आहेत. या भागामध्ये 20 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. जवळजवळ 10,000 हेक्टरपेक्षा जास्त मोसंबीच्या आणि डाळिंबाच्या बागा जळून गेलेल्या आहेत. खरं तर हे अगोदर जर ही योजना लवकर जर मार्गी लागली असती, पैसे दिले असते तर या योजनेचा फायदा शेतकऱ्यांना झाला असता, 20 शेतकऱ्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं नसतं. म्हणून आता जे अधिवेशन अर्थसंकल्पीय अधिवेशन चाललेलं आहे याच्यामध्ये किमान 70 कोटी रुपयाची तरतूद करण्यात यावी या प्रकारची मागणी आपण राज्य सरकारकडे गेल्या 2 महिन्यापासून करत आहोत. आणि उद्या 18 तारखेला या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. जर हे उद्या 70 कोटी रुपयाची मंजुरी या अर्थसंकल्पात दिली गेली नाही तर औरंगाबादला जाणाऱ्या उद्योगांचं पाणी आम्ही बंद करणार आहोत.
सुरुवातीला पाणी देऊ असं करू असं भूलथाप देऊन शेतकऱ्याची एक दिशाभूल केलेली आहे आणि काही लोकांचे लग्न रोखले याच्यामुळं, तर ते लोकांनी अशा काही लोकांनी आत्महत्या केल्या, तरी सरकारने याच्याकडे लक्ष देऊन यांना शेतकऱ्याला मोबदला जमीन देण्यात यावं, पाणी देण्यात यावं आणि या लग्नाचे काही जे भूमिहीन शेतकरी झाले तर त्यांचा त्या शेतकऱ्यांनी विचार करून आम्हाला शेतकऱ्याला जीवनदान देऊन त्यांच्या लग्नाला पुढं हे करण्यासाठी लोकांना पाणी मिळाल्यानंतर शेतकरी खूप असे हे होते.